विमलाताई रागातच सुनेच्या रूममध्ये गेल्या, पण तिथे पाहिले तर त्यांची सून ईशा रूममध्ये नव्हती. हे बघून विमलताईंच्या पायाखालची जमीनच सरकली आणि भीतीने हातपाय थरथर कापायला लागले. काय झालं आई? तू तर वहिनीला बोलवायला गेली होतीस ना, मग स्वतःच का मांजरीसारखी थरथर कापत आहेस? विमलाताई पुढे काय बोलणार त्याच्या आधीच दरवाजावरती ईशाला पोलिसांसोबत बघून त्यांच्यासोबतच सगळ्या पाहुण्यांना धक्काच बसला. रीमा ईशाची नणंद ईशाला एका कोपऱ्यात घेऊन गेली आणि तिचे केस पकडून म्हणाली, हे काय नाटक लावलं आहेस वहिनी? 4 दिवसातच रंग दाखवू लागलीस का? आज ईशाने उलट रीमाचाच हात पकडला आणि तिच्या 2 कानशिलात मारल्या. घरात उपस्थित असलेल्या पाहुण्यांना सुनेचे अशा प्रकारचं रूप बघून खूप मोठा धक्का बसला. विमलाताई दणदणत तिथे आल्या आणि म्हणाल्या, हरामखोर, तुझी एवढी हिंमत की तू माझ्या मुलीवर हात उचललास? तुझी इतकी लायकी नाही की तू माझ्या मुलीवर हात उचलू शकशील. गरीब खानदानातील गरीब कुठली, हिच्या अजूनपर्यंत बापाचा पत्ता नाही की आईचाही नाही. विमलताई पुढे काही बोलतील तेवढ्यात एक थप्पड त्यांच्या गालावर देखील पडली. खबरदार सासूबाई, जर तुम्ही माझ्या आईबद्दल एक शब्द जरी बोललात तर तुमची जीभ छाटेल. विमलाताई एका थप्पडीनेच आपल्या गालावर हात फिरवू लागल्या. तेव्हा ईशा म्हणाली, आता कळालं का सासूबाई दुखणं काय असतं ते? तुम्हाला काय वाटतं की मी गरीब खानदानातून आहे? जर तुम्ही लोक जे माझ्यासोबत वाईट वागता ते सगळं मी सहन करत राहील आणि कोणी सांगितलं की मी गरीब घरातून आहे? जर माझं सत्य तुम्हाला लोकांना कळालं तर तुमच्या पायाखालची जमीन सरकेल. विमलाताई आणि रीमा सोबतच सगळे लोक हैराण होऊन ईशाकडे पाहू लागले. एवढं बोलून ईशा गप्प झाली होती. तेव्हा विमलाताई मगरीचे अश्रू दाखवत म्हणाल्या, बघितलं मॅडम, आमची सुनबाई आमच्यासोबत कशी वागणूक करते ती. तुम्ही हिला लगेचच पकडून घेऊन जा. तेव्हाच एक महिला कॉन्स्टेबल म्हणाली, तुम्ही शुद्धीत आहात का मॅडम? बोलण्याच्या आधी जरा विचार करा की तुम्ही कोणाबद्दल बोलत आहात. आम्ही यांना नाही पकडू शकत. एवढं बोलून सगळ्यांनी एक सोबतच ईशाला सॅल्यूट केलं. तेव्हा तिथे उपस्थित सगळ्यांच्या डोळ्यासमोर जणू काही अंधारी आली होती. अरे अरे सासूबाई, सांभाळा स्वतःला. चला तुम्हाला अजून एक झटका देते, परंतु अजून थोडा वेळ वाट बघा. तुम्ही जे माझ्यावर आत्तापर्यंत अत्याचार केले आहेत त्याचा हिशोब चुकता तर करावाच लागणार आहे. काय नणंदबाई, विसरलात का कसं तुम्ही लोकांनी मला? असं म्हणत ईशा भूतकाळात गेली. ईशा गरीब कुटुंबातील होती. तिच्या वडिलांना दारूचं व्यसन होते. ते तिच्या आईला खूप मारायचे. त्यावेळी ईशाला इच्छा असूनही काही करता येत नव्हते. पण एके दिवशी आई मुलीला सोडून वडील कायमचे पळून गेले. त्यानंतर काही दिवसातच आईचेही निधन झाले. ईशाच्या काका काकींनी खूप गरिबीमध्ये ईशाला शिकवलं होतं. ईशा पण शिक्षणासोबतच वस्तीतील मुलांचे ट्युशन घेऊन काका काकीला मदत करायची.
ईशाला सुरुवातीपासून लहानपणापासून शिक्षणाची आवड होती, पण ईशाला तिच्या काका काकूंचा सल्ला मानत लग्न करावं लागलं. पण जेव्हा तिने सासरी पाऊल ठेवले तेव्हा जणू काही सगळेजण तिचीच वाट पाहत होते. सासूबाईंनी लग्नानंतरच्या विधीच्या छोट्याशा चुकीसाठी सगळ्यांसमोर तिच्या कानाखाली मारली होती. बिचारी सगळ्या पाहुण्यांसमोर अपमानित होऊन गुपचूपपणे आपले अश्रू गाळत होती. छोट्याशा चुकीसाठी सासू किंवा नणंद सगळ्यांसमोर तिच्यावरती हात उचलत असे आणि ईशा इच्छा असूनही काही बोलू शकत नव्हती. जर ती काही बोलली असती तर सगळ्यांनी तिच्या माहेरच्या लोकांना टोमणे मारले असते. एके दिवशी ईशा म्हणाली की तुम्ही लोक माझ्यावर एवढा अत्याचार का करत आहात? मी तुम्ही लोकांची एक प्रत्येक गोष्ट ऐकते, तुम्ही म्हणता तेच मी करते, मग का? तेव्हा नणंद रीमा म्हणाली, तुझी जीभ जास्त चालायला लागली आहे. माहीत नाही त्या दिवशी ईशाला काय झालं की सगळ्यांसमोर तिने रीमाला एक कानशिलात मारली. त्यामुळे ईशाच्या सासूबाई विमलाताई आणि नणंद रीमा रागाने लालबुंद झाल्या. विमलाताई म्हणाले, हरामखोर, तुझी एवढी हिंमत की तू माझ्या मुलीवर हात उचललास.
आणि त्या ईशाला घेऊन गेल्या आणि तिच्या रूममध्ये बंद केलं. बिचारी ईशा सकाळपासून कामामध्ये लागली होती आणि आता भुकेने तिचा जीव जात होता. परंतु तिचं इथे कोणाला काहीही पडलेलं नव्हतं. तेवढ्यातच तिच्या कानात काही आवाज ऐकू येऊ लागले. आई, आज तर तू खूप खुश असशील ना? अशा घरातील मुलीला सुनबाई बनून आणली आहेस, अशा गरीब घरातील मुलगी सून म्हणून आणली आहेस म्हणून, रीमा विमलताईंना म्हणाली. त्यावर विमलताई म्हणाल्या, तसंही माझ्या मनात खूप आग लागली आहे. तू त्या आगीला अजून हवा देऊ नकोस. आता तुझ्या अपंग भावाला कोणती मोठी करोडपती मुलगी मिळणार होती का? ही तर अनाथ आणि गरीब आहे, म्हणूनच तर तुझ्या भावाच्या नशिबात आली. नाहीतर मी तुझ्या भावाच्या लग्नाची आशाच सोडून दिली होती. रीमा म्हणाली, जर दादाचं लग्न झालं नसतं तर कोणतं मोठं वादळ येणार होतं. तसं पण आपण कुठे दादाचं लग्न करून मालामाल झालो आहोत. उलट घरात खाण्यासाठी अजून एक तोंड वाढलं आहे. विमलताई म्हणाल्या, अरे देवा, कधी कधी तर मला संशय येतो की तू माझीच मुलगी आहेस ना? अगं मूर्ख, तुझा भाऊ अपंग आहे, अशामध्ये त्याची सेवा ही आपल्यालाच करावी लागली असती. पण आता त्याचं लग्न झालं आहे, त्यामुळे आता त्याची बायकोच हे सगळं काम करेल. आपल्याला तर अनिससाठी एक फुकटची नर्स मिळाली आहे आणि घरासाठी फुकटची मोलकरीण पण. पण तू काय विसरलीस का आपल्या बाबांचं मृत्यूपत्र? रीमा म्हणाली, अरे वा आई, काय डोकं चालवलं आहेस तू. मी तर हा विचारसुद्धा केला नव्हता. आता मी पण माझ्या सासरची कामं हिच्याकडूनच करून घेईल.
त्यावर विमलताई म्हणाल्या, हो करून घे करून घे, परंतु इथलं काम झाल्यानंतर ती जेव्हा आराम करण्याचा विचार करेल ना तेव्हा तू तिला तुझी कामं दे. एवढं बोलून दोघी मायलेकी हसू लागल्या होत्या. हे सगळं ऐकून तर ईशा थक्कच झाली होती. एवढं मोठं खोटं, पण आता ती एकटी करणार तरी काय होती. दुसऱ्या दिवशी सकाळी ईशा सगळे उठण्याच्या आधीच स्वतः उठून आंघोळ करून किचनमध्ये गेली आणि सगळ्यांसाठी नाश्ता बनवू लागली. तेवढ्यातच अनिश तिला आवाज देऊ लागला. त्याला बाथरूमला जायचं होतं आणि त्यासाठी त्याला मदत पाहिजे होती. ईशा जसं त्याची मदत करायला जाते तेव्हा अनिश तिच्या गालावर एक थप्पड मारून म्हणतो, कुठे गेली होतीस तू? तुला इथे माझी सेवा करण्यासाठी आणलं आहे, ना की अपंग नवऱ्याला सोडून इकडे तिकडे फिरण्यासाठी. ईशा रडत रडत म्हणाली, तुम्ही असे का बोलत आहात?
मी तर सगळ्यांसाठी नाश्ता बनवत होते. अनिश म्हणाला, नाश्ता? मला माहीत आहे तुझी ही कारणं. चल मला पहिले बाथरूममध्ये घेऊन जा आणि मला आंघोळ घाल आणि मग त्यानंतर मला नाश्ता दे. तू माझी मोलकरीण नाहीस, समजलंस? मोलकरीण. हे शब्द ऐकून ईशाच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. लहानपणीच आई-वडिलांना तिने गमावलं होतं. काका काकींनी लहानाचं मोठं तर केलं होतं, पण काकीसाठी सुद्धा मी एक मोलकरीणच होते. पण आज विचार केला होता, नवरा अपंग आहे तर काय झालं, एवढं प्रेम त्याला देईल की कदाचित एक दिवस तो त्याच्या पायावर उभा राहील. परंतु इथे पण बस मी एक मोलकरीणच आहे. जाऊ दे, तसे सुख माझ्या नशिबात नाहीच आहे, मग त्याची अपेक्षा तरी का करावी मी? जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत असंच जगेल. ईशा अनिशची आंघोळ घालता घालता हाच विचार करत होती. अनिशला आंघोळ घातल्यानंतर ईशा परत किचनमध्ये जाते अनिशला नाश्ता आणण्यासाठी. तिथे रीमा तिला पहिलीच उभी असलेली दिसते. रीमा म्हणाली, वहिनी मिळाला का तुम्हाला किचनमध्ये यायला वेळ? नाश्ता बनवला आहात पण वाढेल कोण आम्हाला? ईशा म्हणाली, ताई तुम्ही स्वतः तुमच्याकडे आणि सासूबाईंसाठी नाश्ता वाढून घ्याल का? तिकडे हे अनिश ते खूप रागवले आहेत, मला त्यांच्यासाठी नाश्ता घेऊन जायचा आहे. रीमा म्हणाली, अरे हो वहिनी, का नाही, तुम्ही एक काम करा, तुम्ही एक प्लेट घेऊन या, मी दादासाठी सुद्धा छोले वाढते, मग तुम्ही घेऊन जा दादासाठी नाश्ता. ईशा आनंदाने एक प्लेट आणि एक वाटी घेऊन रीमाजवळ येते. रीमा गरम गरम छोले वाटीत टाकायच्या जागी ईशाच्या हातावरच टाकते, ज्यामुळे ईशाला खूप वेदना होतात. तिचा हात भाजतो आणि ती जोरात ओरडू लागते. तुम्ही हे काय केलं? ईशा रडत म्हणते. रीमा म्हणते, तुम्हाला काय वाटलं वहिनी, तुम्हाला घरात फक्त दादासाठी आणलं आहे का? तुम्हाला दादासोबत आमची सुद्धा सेवा करावी लागेल, नाहीतर एक दिवशी अशा वेदना मिळतील त्याचा तुम्ही विचारसुद्धा करू शकत नाही. आणि मग रीमा तिथून निघून गेली. आणि इकडे अनिश ईशाला आवाज द्यायला लागतो. ईशा जसजशी अनिशचा नाश्ता घेऊन त्याच्याजवळ पोहोचते
त्याच्यानंतर ती विमलताईंना नाश्ता द्यायला जाते. तेव्हा विमलताई म्हणाल्या, काय गं, एवढा वेळ का लागला तुला? ईशाला वाटलं की कदाचित तिचा हात भाजला आहे हे ऐकून सासूबाई तिच्याबद्दल सहानुभूती दाखवतील. ईशाने आपला हात पुढे केला आणि म्हणाली, माझा हात भाजला आहे त्यामुळे मला उशीर झाला. विमलताईंनी एकदम तिच्या जळलेल्या हाताला हात लावला आणि म्हणाल्या, मला तुझ्या वेदनांशी काहीही देणं घेणं नाहीये. बस एक गोष्ट लक्षात ठेव की माझ्या कोणत्याच कामासाठी मला उशीर झाला नाही पाहिजे, नाहीतर मला वेदना द्यायला खूप आवडतात. ईशा तर हैराण होती की कुठे या जनावरांमध्ये मी आली आहे. मान्य आहे की लग्नाच्या आधीचं जीवनसुद्धा तिचं आरामदायी नव्हतं, पण इथे तर जनावरांसोबत राहावं लागत होतं. बरं, ती वेळ पण निघून गेली आणि ईशा आपलं दुःख सहन करू लागली. दुसऱ्या दिवशी ईशा झोपेतून उठून पाहते आणि झोपला आहे, तर ती त्याला उठवून आंघोळ घालून मग किचनमध्ये जाईल असा विचार करत होती, कारण काल अनिश या गोष्टीवरून खूप नाराज झाला होता. ईशा अनिशला उठवण्यासाठी सुरुवात करते. अनिश जागा होतो आणि बघतो की ईशा त्याला उठवत होती. बस मग काय, अनिश रागाने लाल बुंद झाला आणि ईशाला म्हणाला, तुझी हिंमत कशी झाली मला उठवण्याची? आता तुला आरामाची झोप येऊ नये याची व्यवस्था मी करेन, असं बोलून अनिश आपल्या आईला आवाज देऊ लागतो. त्याच्या आधी की ईशाला काही समजेल की तिच्यासोबत काय होत आहे, तोवर विमलताई रूममध्ये आल्या. विमलताईंना अनिश म्हणाला, आई, हे कोणाला माझ्या गळ्यात बांधलं आहेस तू? आज हिने माझी झोप खराब केली, मला झोपेतून उठवलं, त्यामुळे आता हिची सुद्धा झोप उडून जाईल असं काहीतरी कर, तेव्हाच मला चैन मिळेल. विमलताई म्हणाल्या, काय तिची हिंमत तर बघ, एवढी हिंमत हिला आज मी चांगलाच अद्दल घडवते. त्यानंतर विमलताई ईशाला घेऊन जातात, तिला चांगलाच मार देतात. त्याने ईशाची अवस्था खूपच वाईट होते. तरीसुद्धा ती लंगडत घराच्या छतावर जाते. तिथे जाऊन मन भरून रडण्याचा तिचा विचार असतो, परंतु घराच्या छतावर गेल्यानंतर तिचे विचार बदलतात आणि तिला असे वाटते की इथून उडी मारून स्वतःचा जीवच द्यावा. जशी ती उडी मारण्यासाठी पुढे पाऊल टाकते तेवढ्यातच कोणीतरी पाठीमागून तिचा हात पकडून तिला मागे खेचते. जेव्हा ती पाठीमागे वळून पाहते तर तो सुधीर असतो, नवऱ्याचा मामे भाऊ. तो तिचा हात पकडून उभा असतो. सुधीर म्हणतो, तुम्ही हे काय करत आहात वहिनी? नव्या नवरीला असे करणं शोभा देतं का? तुम्ही या माझ्यासोबत. आता पूर्णपणे गोंधळून गेलेली ईशा सुधीरच्या सहानुभूतीने जणू काही स्वतःलाच हरवून गेली. तेवढ्यातच सुधीर म्हणाला, वहिनी, तुमचं दुःख माझ्याने पाहवत नाही. मला माहीत आहे घरामध्ये दादाचे एवढे का चालते, कारण मामाने सर्व संपत्ती दादाच्या नावावर केली आहे. दादा अपंग आहे, त्याचे पालनपोषण करताना कोणावरही ओझे पडू नये म्हणूनच मामांनी हे केलं आहे. आणि तेव्हापासून आम्ही सर्व दादाची नोकरी करत आहोत दादाची. तेव्हा ईशा म्हणाली, ते सर्व ठीक आहे, पण तुमचा दादा एकदम निर्दयी आहे. मी नेहमीच त्यांची सेवा पूर्ण पूर्ण मनाने स्वइच्छेने करण्याचा प्रयत्न करते, पण ते तर मला कधी माणूसच समजत नाहीत. सुधीर म्हणाला, माहीत आहे वहिनी, मामांच्या संपत्तीचा खूप अहंकार आहे त्याला, पण तुम्ही चिंता करू नका, तुमच्यासाठी मी आहे ना. ईशा म्हणाली, धन्यवाद भाऊजी, कमीत कमी कोणीतरी माणूस आहे ह्या जनावरांमध्ये, कोणीतरी आहे जो माझ्या त्रासाला समजू शकतो. सुधीर म्हणाला, हो वहिनी, आता बघा, दादा अपंग, तो तुमची गरज कुठे पूर्ण करू शकतो. आपण दोघे तरुण आहोत आणि एकमेकांच्या गरजेविषयी आपल्याला काळजीसुद्धा आहे. तुम्ही फक्त माझ्याकडे लक्ष द्या, दादा तसा तर पडलेलाच असतो तर. असे म्हणत सुधीर ईशाच्या जवळ येतो. तेव्हा ईशा सुधीरला दूर ढकलून देते आणि म्हणते, भाऊजी, मी विचार केला होता की चला तुम्ही या लोकांपेक्षा वेगळे आहात, पण तुम्ही तर सर्वांपेक्षा नालायक निघालात. वहिनी आई समान आहे, वहिनी आई समान असते आणि तुम्ही त्याच नात्याला कलंक लावायला निघालात. तुम्ही असा विचार तरी कसा केलात की मी तुमच्यासोबत, मला माहीत आहे मी लाचार आहे, मजबूर आहे, पण एवढीही नीच नाही. सुधीर म्हणाला, पूर्ण झाला का तुमचा डायलॉग? अजून काही बोलायचं असेल तर बोलून घ्या वहिनी. प्रेमाने समजावत होतो तुम्हाला. तुम्हाला सुद्धा माहीत आहे की या घरामध्ये तुम्हाला किती किंमत आहे. जर मी तुमच्यासोबत जबरदस्तीसुद्धा केली तर कुणालाच काही फरक पडणार नाही. उलट मी सर्व आरोप तुमच्यावरच करेन. तुम्हीच मला हे सर्व करण्यासाठी प्रवृत्त केलं. त्यापेक्षा चांगलं होईल की तुम्ही स्वतःच तयार व्हा. मी तुम्हाला काही दिवसांचा वेळ देत आहे, विचार करा, नाहीतर तुम्ही विचार करण्याच्या लायकसुद्धा राहणार नाहीत. असे म्हणत सुधीर तिथून निघून गेला. पण आता ईशामध्ये खूप बदल येणार होता. तिला आता मरायचं नव्हतंच, तिला सर्वांकडून हिशोब घ्यायचा होता. आता खूप झाले असे घुसमटत जगणं. आता गोष्ट तिच्या इज्जतीवर आली होती. इतर गोष्टींनी तिच्यावर झालेला अत्याचार त्याकडे एक वेळ ती दुर्लक्ष करू शकते, परंतु तिची इज्जत ती कोणाच्या हवाली नाही करू शकत. आणि म्हणूनच ती त्या सर्वांचा बदला स्वतःच्या बुद्धीने करण्याचा विचार करते. पण तिला असे काही करायचे होते की सापसुद्धा मरायला हवा आणि काठीसुद्धा तुटायला नको. एक दिवस ती सर्वांना जेवण वाढून झाल्यानंतर स्वतः जेवायला बसली होती. सकाळपासून एवढं काम केल्यानंतर दोन सुखाचे घाससुद्धा तिच्या नशिबात नव्हते. आज तिला खूपच जास्त भूक लागल्यामुळे ती पटकन जेवायला बसली होती. तिने ताटातून एक घास उचलला असेल तेवढ्यातच रीमाने तिच्या ताटामध्ये कपडे धुण्याची पावडर टाकली. ईशा आता हैराण झाली होती की असे कोणी केले.
किती ते वाईट. वर पाहते तर समोर रीमा आपल्या हातामध्ये पावडरचं पॅकेट घेऊन उभी होती. मग ती हसतच ईशाला म्हणाली, जेवा ना वहिनी, मी ते कधीपासून कॉफीसाठी गळा फाडून ओरडत होती आणि तू स्वतः मात्र महाराणीसारखी मस्त जेवत बसली आहेस इथे. आता तुझा प्रत्येक दिवस मी इतका कठीण करेन की तुझं जगणं मुश्किल होईल. ईशा काहीच बोलली नाही, पण ती एवढ्या रागात होती की आपल्या ताटातील चपातीवर पडलेली पावडर झाडून ती रीमाकडे पाहत ती चपाती खाऊ लागली. पण हे पाहून रीमाला अजूनच राग आला आणि ती तिथून निघून गेली. पण त्यानंतर सुद्धा पावडर पडलेल्या चपात्या आपल्या अश्रू भरल्या डोळ्यांनी ईशा खातच होती. असेच कठीण दिवस तिच्या आयुष्यात येतच होते. एक दिवस ईशा किचनमध्ये व्यस्त होती. तेवढ्यात रीमा तिला 2 कप चहा बनवायला सांगून स्वतः विमलताईंच्या रूममध्ये जाऊन बसते. ईशा जेव्हा त्यांना चहा देण्यासाठी विमलताईंच्या रूममध्ये जाते तेव्हा ती मायलेकीचं बोलणे ऐकते. तिथे रीमा बोलत होती, आई कधीपर्यंत आपण अशी दादाची चाकरी करत राहणार आहोत? मला माझा हिस्सा हवा आहे. विमलताई म्हणाल्या, बाळा बाबा, तुझे बाबा तर खूपच विचित्र, बाबांनी खूपच विचित्र मृत्यूपत्र बनवून गेले आहेत ते. त्यांनी तर त्यांची सर्व प्रॉपर्टी तुझ्या दादाच्या एकट्याच्या दादाच्या नावावर केली आहे आणि जर त्याला काही झाले तर त्याची सर्व प्रॉपर्टी त्याच्या बायकोच्या नावावर होईल आणि जर त्याने लग्न केले नाही तर सर्व प्रॉपर्टी अनाथ आश्रमाच्या नावावर होईल.
म्हणूनच तर त्याचं लग्न करावं लागलं, कारण त्याचे आजारपण अजून काही दिवस त्याला जिवंत ठेवेल. त्यानंतर कमीत कमी त्या काळतोंडीच्या नावे तर राहील सर्व प्रॉपर्टी आणि आपण तिला जसे ठेवले आहे त्याच पद्धतीने आपण तिच्याकडून सर्व प्रॉपर्टी हडप करू शकतो. आता फक्त या अनिशच्या जाण्याची खोटी आहे. तो एकदा का कायमचा वर गेला की झालं. तसे अगोदरच या अपंगाने माझ्या पोटी जन्म घेऊन मला बदनाम केले आहे आणि आता लवकर या जगातून न जाऊन माझ्यावर डोक्यावर मिऱ्या वाटत आहे. लोक तर स्वतःचे आजारपण जाणून घेतल्यावर भीतीनेच मरून जातात. हा तर वेगळ्याच मातीचा बनला आहे. सर्व काही माहीत असून सुद्धा जगत आहे. हे ऐकून ईशाची तर झोपच उडाली. ही गोष्ट ऐकून अनिश कसाही हसला तरी त्याचे आजारपण ऐकून ईशा दुःखी होते आणि ती लगेचच अनिशच्या रूममध्ये जाते. तिथे अनिश बसल्या जागी झोपला होता. ईशा अचानक त्याला मिठी मारून रडू लागते. अनिशला जाग येते आणि तो म्हणतो, काय झालं आहे तुला? दूर हो माझ्यापासून. ईशा म्हणते, तुम्ही तुमच्या आतमध्ये एवढे काही घेऊन बसला आहात आणि बाहेरून पाहिले तर असे वाटते की तुम्हाला काहीच फरक पडत नाही. ईशाच्या या बोलण्याने अनिश आपल्या भावनांना रोखू शकला नाही आणि रडू लागला. ईशा म्हणाली, तुम्ही का रडत आहात आणि तुमचा असा चेहरा मला पाहायला मिळेल असा मी कधी विचारसुद्धा केला नव्हता. अनिश म्हणाला,
ईशा, बाबांशिवाय कोणीही माझ्यावर प्रेम करत नाही. बाबा होते तेव्हा ते माझ्यावर खूप प्रेम करायचे. तुला माझ्या आयुष्यात आणण्यामागे सुद्धा आईचा खूप मोठा डाव आहे. पण मी लाचार होतो, म्हणूनच तुझ्यावर अत्याचार करत राहिलो. कारण मला असे वाटत होते की तू माझ्या त्रासाला कंटाळून मला सोडून निघून जाशील आणि माझी सर्व संपत्ती अनाथ आश्रमाला, सगळी प्रॉपर्टी अनाथ आश्रमाला मिळेल. पण माहीत नाही तू कोणत्या मातीपासून बनली आहेस. तू एवढ्या माझ्या यातना सहन करून सुद्धा इथेच थांबली आहेस. ईशा म्हणाली, ते यासाठीच की माझ्याकडे सुद्धा या घराशिवाय दुसरं कोणतीही जागा नाही. अनिश म्हणाला, आपल्या दोघांमध्ये किती साम्य आहे ना? आपल्या दोघांना सुद्धा जगण्याची आवड नाही आहे. ईशा म्हणाली, अगोदर मला जगायचं नव्हतं, पण आता जगायचं आहे आणि मी आता तुमच्यावर उपचार करेल आणि तुमच्याबरोबर आनंदाने जीवन जगेन. फक्त त्यासाठी मला काही गोष्टी कराव्या लागतील. त्या गोष्टींमध्ये मला तुमची साथ हवी आहे. तर सांगा, देणार का तुम्ही माझी साथ? अनिशच्या डोळ्यात आता अश्रू होते. त्याला बोलायचे होते, पण आता त्याच्या तोंडातून शब्द बाहेर येत नव्हते. पण इशाऱ्याने त्याने त्याचा होकार दर्शविला. मग एक दिवस ईशा म्हणाली, आई, मी यांना एका बाबांकडे उपचार करण्यासाठी घेऊन जाण्याचा विचार करत आहे. मला माहीत आहे की हे बरे होणे शक्य नाही, परंतु हे बाबा खूपच पोहोचलेली व्यक्ती आहे. कदाचित त्यांचा उपायांचा परिणाम यांच्यावर होऊ शकतो. विमलताईंना तर अनिशची काही घेणं देणंच नव्हतं. त्या मनात विचार करू लागल्या, मोठमोठ्या डॉक्टरांनी याच्यावर उपचार केले, परंतु याचं काहीच झालं नाही. आता हा कोणता मोठा बाबा काय कमाल करणार आहे? हा मरून सुद्धा गेला तरी काय फरक पडणार आहे? उलट चांगलंच होईल. असा विचार करून विमलताई ईशाला परवानगी देतात. मग ईशा अनिशला घेऊन जाते. 6 महिन्यांनी ईशा विधवेच्या वेशात घरी परत येते. तेव्हा तिला पाहून सर्वच हैराण होऊन जातात. विमलताई तिच्याकडे पाहत म्हणतात, हे काय झालंय? अनिश कुठे आहे? तूच तर त्याला कुठं मारलं तर नाहीस ना? आम्हाला सोन्याचे अंड देणारी कोंबडी तू कुठे लपून ठेवली आहेस ते सांग. ईशा म्हणाली, नाही आई, ते अगोदरच अर्धे मेले होते, त्यांना मी कसं मारू शकते? विमलाताई म्हणाल्या, खरं सांग, तुझे काय प्लॅनिंग आहे? असे म्हणत त्या ईशाला मारू लागल्या. रीमासुद्धा तिथे येऊन ईशाचे हात बांधण्याचा प्रयत्न करते आणि विमलताईंच्या भावाचा मुलगा सुधीर येऊन आपले काम करण्याचा विचारातच असतो. पण तेवढ्यातच ईशा धावत जाऊन आपल्या घराचा पाठीमागचा दरवाजा उघडते. तिथून अनिश आतमध्ये येतो. तेव्हा त्याच्यासोबत पोलीस, वकील दोघेही असतात. अनिशला पाहून सर्वजण हैराण होऊन जातात आणि विमलाताई विचारतात, बाळा तू तर ठीक आहेस ना? अनिश म्हणाला, हो आई, मी एकदम ठीक आहे, पण आता तुम्हा सर्वांना ठीक करण्यासाठी मी इथे आलोय. खूप झाले तुम्ही लोकांचे अत्याचार, तुम्हा सर्व लोकांचे वागणे, कट कारस्थान या कॅमेऱ्यामध्ये रेकॉर्ड झालेत. ईशाने जाणून बुजून हे सर्व नाटक रचलं होतं, कारण तुम्हा लोकांची सर्व हकीकत बाहेर यायला हवी.
आणि माझ्यावर चांगले उपचारसुद्धा व्हावेत. तुम्ही लोक तर जाणून बुजून मी आजारी आहे असं सांगून माझ्यावर उपचार करण्याचं नाटक करून माझ्या मरणाची वाट पाहत होतात. परंतु ईशाने तुमचे सर्व कट कारस्थान उधळून टाकले आहे. तिने मला चांगल्या डॉक्टरांकडे नेऊन माझ्यावर उपचारसुद्धा केले आणि तिने मनाशी जे ध्येय बाळगले होते ते सुद्धा पूर्ण केले. परंतु ते करत असताना तुम्हाला कोणतीही शंका यायला नको याची सुद्धा तिने खबरदारी घेतली होती. आता मी पूर्णपणे बरा झालो आहे. मी माझी सर्व संपत्ती ईशाच्या नावावर केली आहे, कारण जेलमध्ये जाऊन तुम्हा लोकांना ऐशो आराम कुठून मिळेल? विमलताई म्हणाल्या, तू ही काय बोलत आहेस? काही दिवसांपूर्वी आलेली ही मुलगी, तिच्यासाठी तू तुझ्या आईला जेलमध्ये पाठवणार? अनिश म्हणाला, आई काही दिवसांपूर्वी आलेली मुलगी सर्व अत्याचार सहन करून सुद्धा प्रामाणिकपणे माझ्याबरोबर नातं निभावत होती. पण तुम्ही माझ्या बहिणीसहित सर्वजण माझ्या लाचारीचा फायदा उचलत होतात. फक्त बाबांनी सर्व संपत्ती माझ्या नावावर केली होती म्हणून तुम्ही माझी काळजी घेण्याचं नाटक करत होतात. आणि तू रे सुधीर, आईसारख्या वहिनीला स्वतःबरोबर जबरदस्ती नातं बनवण्यासाठी मजबूर करत होतास. आता अशा माणसांना जेलमध्ये नाही तर कुठे ठेवणार? आता सर्वांचीच बोलती बंद झाली होती, कारण अनिशने सर्वांना खरेपणाचा चेहरा दाखवला होता. ईशासुद्धा आता खूप खुश होती, कारण कितीतरी वर्षांनी तिला कोणाचे तरी प्रेम मिळाले होते. ईशा म्हणाली, मी मुद्दामून तुम्हा लोकांसमोर या वेशात आली, कारण तुम्हा लोकांचा खरा चेहरा बाहेर यावा आणि तुम्ही लोक आपल्या हव्यासापोटी एवढे आंधळे झाला होतात की तुम्हाला समजलेच नाही. जर अनिशचा मृत्यू झाला असता तर त्याचे अंतिम संस्कार तर नक्कीच झाले असते, परंतु तुम्हा लोकांकडून एवढीच अपेक्षा होती. मग ईशा पुढे म्हणाली, सासूबाई कसा वाटला माझा झटका तुम्हा लोकांना? मी माझ्या माहेरी असतानाच पोलिसांमध्ये भरती होण्याची तयारी करत होते. आता मी माझ्या कामावर रुजू झाले आहे, परंतु याविषयी तुम्हाला मी काही सांगितले नाही. जर मी तुम्हाला ही गोष्ट सांगितली असती तर मग तुम्हाला अटक कशी करू शकली असती मी? ईशाचं बोलणे ऐकून विमलताईंनी तर डोक्याला हात मारून जागच्या जागीच खाली बसल्या. तेव्हा ईशा रागातच म्हणाली, घेऊन चला या सर्वांना जेलमध्ये. खूपच शौक आहे ना त्यांना दुसऱ्यांना त्रास द्यायचा, बघतेच आता. विमलाताई, रीमा, सुधीर तिघं आता ईशाच्या पायावर डोके ठेवून तिच्याकडे माफीची भीक मागतात, परंतु ईशा त्यांना माफ करत नाही. शेवटी तिने त्या तिघांनाही कोर्टात हजर केले आणि त्यांना अशी शिक्षा दिली की जन्मभर त्यांनी केलेल्या कृत्याची त्यांना आठवण राहील.
तर मग मित्रमैत्रिणींनो, ईशाने तिच्या सासूला आणि नंदेला दिलेली शिक्षा तुम्हाला कशी वाटली? तिने केलेलं योग्य होतं की अयोग्य? कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि आजची ही कथा आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.